लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण वर्धा रोड आर्वी येथील संजय नगर या भागामध्ये एक समर्थ लहानुजी बाबांचं मंदिर आहे आणि दरवर्षी इथे समर्थांचा जन्मोत्सव मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न केला जातो. तर इथे सुरुवात झालेली आहे आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी ध्यानाचा कार्यक्रम आटोपलेला आहे. जन्मोत्सवाचा कार्यक्रम कशा पद्धतीने साजरा होतो आपण जाणून घेऊ.
ओम त्रिपादुपं दत्तपुरुषसं पादोसा भवतात्मा. ओम ततो विश्वांग व्याक्रमाशनानि शनै कविं. ओम ततो विराट विराजो अधिपुरुषसं सहजातो अत्रिचर्त पश्चात्तमेमतोपुरम्. ओम तस्मान्नजातं सर्वभूतं सम्भूत वसुधाचं. ओम पशुस्ता चक्रे वायुर्नारायणा ग्रामच्चये. ओम तस्मान्नजातं सर्वभूतं च सामानि जग्निरे. ओम छन्दांसि जग्निरे तस्मास्मविस्तस्माजातम्. ओम तस्मादश्व अजन्तम एकेचो भया दत्तं गावो अजग्निरे तस्मास्म जाता अजावयम्. ओम तयज्ञ महर्षि प्रोक्षं पुरुषजातमव्रतं तेन देवा अजन्तं साध्या उच्यते. ओम यत्कृष्णं व्यगुदं कथितं व्याकल्पनं मुखं किमस्यासीतं किं बाहु किमुरुपाद्या पादा उच्यते. ओम ब्राह्मणस्य मुखमासीदं बाहुं प्राचीनं कृत्वा उरु तदश यदश पदवा शीघ्रो अजातम्. ओम चंद्रमा मनसो जात चक्षु सूर्यो अजातम्. ओम श्रोतावाच्य प्राणाच्च मुखादग्निरजातम्. ओम नाभ आसीदन्तरिष्ण शुष्णो समवर्ततं पदभ्या भूमिदृश श्रोता तथा लोका लोका अकल्पन. ओम यत्पुरुषणहुष देवाय कृतवन्तं
जय गुरु. जय गुरु.
जय.
नाव सांगतो.
ओम नमस्ते
ना माझं सरस्वतीबाई बघेले सरस्वती.
हो. बरं आजी, तुझं नाव सांग.
माझं नाव ताई किसन बगमारे.
बघ मग तुझं काकू.
सुमन जानरावजी मढावे.
बरं, ह्या कार्यक्रम किती वर्षापासून होते ह्या साजरा इथे या मंदिरात, सांग बरं थोडस.
कार्यक्रम बापा बापा लय वर्ष झाले.
ओम
आता लय वर्ष झाले, शिरनाते होते तेव्हापासून, त्याच्याही अगोदरपासून.
हो का? हे मंदिर स्थापना वगैरे राऊत सर वगैरे होते ना, रणजित राऊत सर,
ओम
हो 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 हो.
त्याची म्हणजे त्याचं एक सहकार्य आणि त्या मंदिर स्थापनामध्ये असं का?
हो हो, केलं होतं. हो.
बरं, म्हणजे अंदाजे 40 वर्ष झाले.
40 वर्ष.
हो, त्याच्या वर झाले पण.
दरवर्षी इथे तुम्ही टाकरखेडचा कार्यक्रम झाला का तो साजरा करता आहे?
हो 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 हो.
तर आज या वर्षीचा कार्यक्रम कसं काय आयोजन आहे हे सांगा बरं.
यावर्षीच म्हणजे म्हणजे कशाचं?
यावर्षी म्हणजे आता सकाळी ध्यानानं सुरुवात झाली, दुपारी कोणता कार्यक्रम आहे?
हो, रामधून निघल.
आता पहिले रामधून निघल,
हो, मग त्याच्यानंतर काला, काल्याच्या
दिंडी दिंडी.
काला महाप्रसाद आहे संध्याकाळी.
नंतर भोजन. हो.
असं काय पूर्ण एरियाले प्रसाद असते आहे ना?
हो हो.
हो,
जवळपास किती लोकांचा राहत असेल?
तरी होते 3 लाख, 3,000च्या वर होते.
3000च्या वर.
हो.
याची वर्गणी वगैरे होते का परिसरात?
आम्ही घरोघरी जातो आणि
हो.
घरोघऱ्या 10-10 रुपये.
थोडं थोडं आणतो, जमा करतो, त्याचा सहकार्य करतो.
हा, शिद शिद जमा करता, शिदा आटव
हो, तिथं कोण 10 देते, कोण 20 देते, कोणी 100 देते, झालं.
पैसे. हो हो, धान्य.
कोणी धान्य देते, कोणी डाळ देते, कोणी गहू देते, कोणी तांदूळ देते,
असं असा हा महाराजांचा कार्यक्रम दरवर्षी मोठ्या उत्साहाने तुम्ही करता.
करतो आम्ही. हो, बाया बायाच आहे, माणसापैकी कोणी नाही आहे.
आमच्या मेहनत मी ना आता आम्ही हजार हजार टाकले, 5 किलो गहू, 5 किलो तांदूळ, कोण 10 किलो टाकले, असले असे 12 महिन्याचा एक वेळ
हो का?
कोणी तेलाचा पिपा, कोणी काही असं देते.
आम्ही असं करून करतो ह्या काला.
असं असं बाबाजीचा साजरा.
हो. 10-12 वर्ष झाले असन किंवा वर झाले असन, तर आम्ही बाया करून राहिलो.
पाहिजे हरकू.
पहिले ते माणसं होय तर त्याच्यावरून होता.
तर तुम्हाला या कार्यक्रम जे करता तुम्ही, मनोभावे कार्यक्रम करता दरवर्षी, तर तुम्हाला काही बाबाजीचे अनुभव साक्षात्कार वगैरे घडतात का?
हो. वा अनुभव त्याची पुण्य आहे म्हणून तर आम्हाला कोणत्या बिमाऱ्या नाही येत, कोणत्या आता एवढ्या बिमाऱ्या झाल्या तर येत नाही.
हा.
शक्ती देते. आम्ही 3-3 वाजते जेवाले, रात्री आम्हाला 3 वाजले सफाई करायले.
हो का?
तिघी जणी जास्त आता यंदा निरप फिराले तसे आता आहे म्हणा वरच्या, पण त्या नंतर येते.
हो हो हो
पण आम्ही मेहनत हे देवाचा आहे ना साफ सफाई, तर 4-5 जणी जास्त तिथं करतो बंद आता 5-7 दिवसापासून.
हो. असं.
हो.
बरं, टाकरखेडले नाही जात का दर्शन?
जात जायला भेटलं तर जातो ना.
टाकळ खेळले जाणंच नाही होत.
जाण नाही हो.
हो
इथंच बाबाजी आले ना तुमच्या मोहल्ले?
मीच तर आता 30 वर्ष झाली तर इथं असा येऊन राहिली,
हो, इथेच आहे.
हो हो
तर हे सडा टाका लागे तरी कामाला जाऊ मी. आता हात मोडला म्हणून त्या लहानुजी महाराजनं त्याची सेवा करणं आहे.
हो
दोन्ही टाईमच्या आरती कुठं गावले गेलं तर ह्या बाया करते 2-3 घरापासच्या, बाकीच्या नंतरच्या दूरच्या तर कामी नाही
हो. असं का? हो हो.
हे जास्ती
पडत.
नाही, आता ज्याच्या हातानं घडून घ्यायची असते का नाही सेवा बाबाजीले, त्याच लोकायले संधी मिळत असते.
सेवे करीन.
पहिले मंदिर नाही होता, काहीच नव्हतं, शेणाचंच होतं सारवा लागे पहिले,
आता तेच तर
हो काय? होय.
शेणाचं सारवा लागे तसा.
हो काय? म्हणजे एक एवढाच भाग होता का परिसर?
हो, खालचा भाग होता पहिले
ह्या न हे
पुढचा भाग होता.
पहिले इंग्रजी कौलाचंच होतं.
आणि कौलाचंच होतं
असं. हो का?
हे माणसाच्या हातानं त्या 2 रूम बांधले.
ते. शिरनाते भाऊगी होते, मग जरासं वाढता वाढता वाढलं.
हो हो. हा, सुरुवातीला एकच मूर्ती असावी बहुतेक, ते लहानशी
आता ते बिमार राहिले 8 वर्ष.
हो हो हो, लहान लहान खालची.
आहे ना?
लहानच होते पहिले.
हे भाऊच्या हातानं बसले लाईन.
हे मोठी बसवली मग भाऊच्या हातानं.
नंतर काय
हा.
अशा पद्धतीचा हा जन्मोत्सव यावर्षी 141वा जन्मोत्सव आहे बाबाजीचा.
हो हो.
म्हणजे 141 वर्ष बाबाजीला आज झाले असं समजायला काही हरकत नाही. तर टाकरखेडचा उत्सव झाला, तो झाल्यानंतर मग जागोजागी जिथे जिथे मंदिरं
हो.
हो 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 हो.
आहे तिथे तिथे लोक मग त्या त्या पद्धतीनं साजरे करतात.
पहिली इथं.
जसं आता मंगरूळ दस्तगीर जन्मगाव आहे बाबाजीचं, तिथे उत्सव चालू आहे, सप्ताह चालू आहे जन्मगावी.
हो हो हो
आता एक श्री संत शंकर महाराज आहे की नाही, त्यांनी एक भव्य दिव्य असं मोठं मंदिर बांधलं मंगरूळ दस्तगीरला, खूपच मोठं मंदिर बांधलं.
हो हो हो, लई मोठं मंदिर आहे.
आणि त्याच्यानंतर परत एक जुनं सुद्धा मंदिर त्या गावामध्ये आहे, पेठ रघुनाथपूर म्हणून, तिथे सुद्धा सप्ताह चालू आहे.
आता इथं सारे गरीब वर्ग आहे.
बरोबर आहे.
बरं उठू.
होय.
गोरगरिबाचेच कैवारी आपले बाबाजी आहे ना,
गो
निवड गरीब आहे
आहे का नाही?
कसंही आपलं पण ते करून घेते बाजी,
तसा.
बरोबर करून घेते का आहे का नाही?
आमच्या हातानं करून घेते.
बरोबर. तर तुम्ही जी काही माहिती दिली याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय.
समर्थ लहानुजी महाराज.
आज की जय.
समर्थांचा जो 141वा जयंती महोत्सव आहे याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा. म्हणजे तुम्ही इथला जो कार्यक्रम आहे, वर्धा रोड आर्वी संजय नगर हा परिसर आहे, इथे 40 वर्षाच्या आधीचं मंदिर आहे.
हां.
हो.
हां.
तर या मंदिरामध्ये जो जन्मोत्सव तुम्ही साजरा करता याबद्दल थोडक्यात माहिती सांगा. एक दिवशी कार्यक्रम आहे ना हा?
हा हा एक दिवशीचाच कार्यक्रम आहे आणि आम्ही कमीत कमी 30 वर्षापासून हा कार्यक्रम राबवत आहोत.
बरं, हो काय.
हां.
तर याच्यामध्ये सहभाग कसा का असतो लोकांचा हे सांगा.
तर सहभाग परिपूर्ण असते, लोक येत असतात. हां, लोकवर्ग
लोकवर्गणी म्हणजे अनाज वगैरे असं धान्य स्वरूपानं, काही
अनाज वगैरे भेटते.
लोकवर्ग.
पैशाच्या स्वरूपात
हां, पैसे.
पैसे सोडून.
असं का? तर आता म्हणजे याचा परिपाठ कसा आहे बा? सकाळी काय ध्यान झालं?
सकाळी ध्यान झालं, मग रामधून होईल, नाही तर दुपारी कीर्तन होईल आणि संध्याकाळी महाप्रसाद.
हो हो, संध्याकाळी महाप्रसाद असा एक दिवशी आहे.
महाप्रसाद एक दिवशीच.
आणि आदल्या दिवशी भजन वगैरे?
आदल्या दिवशी भजन झालं आणि शेवटी सामुदायिक प्रार्थनेनं सांगता होते
हो का? अच्छा, सायंकाळी.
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 हां.
तर म्हणजे आज जवळपास 6-7 नंतर इथे महाप्रसादाचा आहे
मग 6, हो, 9 वाजे 10 वाजे, 10 वाजेपर्यंत चालते ते.
हो हो. 10 वाजे 11 वाजेपर्यंत चालते.
असं काय.
हां.
तर सर्व हा जो तुमचा परिसर आहे, हा संजय नगरचा परिसर, आपले जे बाबाजी आहे श्री संत लहानुजी महाराज, हे गोरगरिबांचे कैवारी आहे आणि तिथे जातीभेदेला तर अजिबात थाराच नव्हता
कैवारी आहे.
नाही नाही नाही.
संतांपाशी.
नाही.
त्याच्यामुळं तुमच्या हातानं सुद्धा पहा अतिशय म्हणजे सर्वसामान्य रोजमजूर राबणारे लोक या परिसरात आहेत, तरी सुद्धा बाबाजी यांच्या हातानं कार्यक्रम अतिशय चांगल्या रीतीनं साजरा करून घेते आणि तशी बुद्धी प्रदान करते का
हां.
हो.
दरवर्षी बा आपला कार्यक्रम आहे
हां.
बस बस.
आपण केला पाहिजे बा.
हो हो.
केला पाहिजे.
तर तुमच्या हातानं असाच उत्तरोत्तर कार्यक्रम बाबाजीचा घडो, चांगल्या
हो.
हां.
पद्धतीनं पार पडो, ही एक सदिच्छा तुम्हाला इथे व्यक्त करतो या निमित्तानं. आणि लहानुजी स्वानुभववरती आपण जे विचार मांडले, कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली, याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे.
हां.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरुदेव जी महाराज की.
समर्थ लहानुजी महाराज की जय.